प्रत्येक वेळेस मी प्रिलिम्स क्रॅक करत होतो सर, कारण प्रिलिम्ससाठी मला एक आयडिया कळून गेली होती, पण मेन्ससाठी सर सखोल अभ्यास लागतो. फीडबॅक जो मला पेपरांना पाहिजे होता तो स्पेक्ट्रममुळे भेटला सर. आणि तुमचं पण मोलाचं महत्त्व होतं सर, प्रॅक्टिकल टिप्स तुम्ही जे दिल्या त्या व्हेरी इम्पॉर्टंट होता मला पेपर कम्प्लिशनसाठी. येस सर, अजून पण मला भूक मिटली नाही आहे, मला IPS बनायचं आहे आणि मी पुढच्या वर्षी EOL घेऊन परत अटेम्प्ट देणार आहे सर. तर स्पेक्ट्रमचे फॅकल्टी आणि मेंटॉर टीम तर माझ्या प्रिलिम्सपासून माझ्या इंटरव्ह्यू स्टेजपर्यंत माझ्यासोबत होती की प्रिलिम्समध्ये फक्त एक बेसिक पुस्तकाची मल्टिपल रिव्हिजन आणि टेस्ट सिरीज फॉर इव्होल्युशन ह्या दोन गोष्टी होत्या सर. या मी एका सब्जेक्टसाठी एकच पुस्तक असे ही धोरण वापरलं. आणि
मित्रांनो, आज आपल्यासोबत आहे Shritej Patel. UPSC civil services exam 2024मध्ये all India rank 746ने उत्तीर्ण झाला आहे. श्रीतेजचं हे जे यश आहे, हे यश मिळवण्यामागचे आपण आज त्याची स्टोरी बघणार आहोत. पण श्रीतेज धुळ्यासारख्या, महाराष्ट्रातील धुळ्यासारख्या छोट्या गावातून, ग्रामीण भागातून आलाय. श्रीतेजने मराठी मीडियममध्ये गव्हर्नमेंटच्या शाळेमध्ये त्याचं शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर इंजिनिअरिंग, केमिकल इंजिनिअरिंगमध्ये इंजिनिअरिंगची पदवी ICT सारख्या रेप्युटेड इन्स्टिट्यूटमधून मुंबईहून प्राप्त केली. त्यानंतर टाटा केमिकल्समध्ये श्रीतेजने इंजिनियर म्हणून जॉब केला आणि नंतर UPSCच्या पाचव्या अटेम्प्टमध्ये श्रीतेजला यश मिळालं आणि तो ऑल इंडिया रँक 746ने यश संपादन केलं आहे. हॅलो Shritesh,
हो सर, नमस्कार.
welcome on the platform of Spectrum Academy.
Thank you sir, thank you.
आणि सर्वात पहिल्यांदा तर मी अभिनंदन करतो की UPSC clear करण्याचं स्वप्न तू पूर्ण केलं आहे. आज आपल्या विद्यार्थ्यांना श्रीतेजच्या जर्नीबद्दल माहिती करून घ्यायचं आहे. श्रीतेजने कशा पद्धतीने अभ्यास केला आणि कशा पद्धतीने यश मिळवलं. तर पहिल्यांदा तर आम्हाला सर्वांना हे जाणून घ्यायला आवडेल की श्रीतेशने UPSCमधून करिअर करावं असं श्रीतेशला कधी वाटलं आणि का वाटलं?
सर, माझं इंजिनिअरिंग झाल्यावर मी 2 वर्ष जॉब केला, पण जॉब करताना मला एक माझी दुनिया पूर्ण एक कॅबिनपर्यंत लिमिटेड होती आणि मी काहीतरी वेगळं करण्यासाठी बनलो होतो आणि मी कॉलेजच्या काळातच NGOशी जोडलेलो होतो वेगवेगळ्या. तर मला ती एक सोशल कॅपिटल जमवायची आवड होतीच आणि मग त्यामुळे मी बघितलं की कॅबिनपेक्षा मला मोठं विश्व बनवायचं आहे स्वतःचं आणि त्यासाठी सिव्हिल सर्व्हिसेसपेक्षा दुसरा ऑप्शन नाही, म्हणून मी शिफ्ट झालो सर.
ICT सारख्या इन्स्टिट्यूटमधून केमिकल इंजिनिअरिंगचा कोर्स केला, टाटा केमिकल्समध्ये इंजिनियरचा जॉब सुरू होता, मग त्याच्यात तरी पण सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये यावंसं का वाटलं?
सर, कॉर्पोरेट लाईफमध्ये मी त्या कंपनीसाठी खूप चांगलं काम करत होतो, पण एक माझं लिमिटेड हे होतं, माझं मी कॉन्ट्रीब्यूट सोसायटीला एक लिमिटेड पर्स्पेक्टिव्हमध्ये करत होतो.
मला ते माझं दार्य वाढवायचं होतं आणि मग या UPSC civil सर्व्हिसेससारख्या ऑप्शन मला अवेलेबल झाला मित्रांमुळे आणि मला कळलं की UPSC किती मोठी परीक्षा आहे, किती मोठा सन्मान मान या गोष्टी मिळतात. त्यामुळे मी सर इकडे शिफ्ट झालो. आणि सर त्याचसोबत लहानपणी पण मला अनेक सिव्हिल सर्वंटनी मदत केली. जसे की सर मी सहावीनंतर sir as a swimming coach म्हणून ऑफिसर्स क्लबला काम करत होतो आणि तिथं मला अनेक अधिकाऱ्यांसोबत प्रत्यक्षात बोलायला भेटले, त्यांचं आयुष्य बघायला भेटले सर. तिथं मी इन्स्पायर झालोच होतो आणि त्यामुळे मी परत सिव्हिल सर्व्हिस प्रायव्हेट सेक्टरकडून सिव्हिल सर्व्हिसकडे वळलो सर.
राष्ट्रीय स्तरावरचा जलतरणपटू असताना, म्हणजे स्विमर, नॅशनल लेवलचा स्विमर असताना त्याचा बेनिफिट UPSCच्या प्रिपरेशनमध्ये काही झाला का?
नक्कीच सर. सर म्हणजे प्रॅक्टिकलरित्या तर नाही सर, पण एक कॉम्पिटेटिव्ह स्पिरिट होती माझ्यामध्ये, न हारण्याची जिद्द एक. तर मला त्या स्विमिंगमुळे एक जिद्द, चिकाटी, डिसिप्लिन ह्या गोष्टी माहिती होत्या सर आणि मी त्याच आत्मसात आणल्या अभ्यासासाठी, त्यामुळे मला हेल्प झाली सर नक्कीच.
पाचव्या अटेम्प्टमध्ये यश मिळवलंय, पण 3 वर्ष जॉब करून UPSCचं प्रिपरेशन केलं. कसं मॅनेज केलं? म्हणजे जॉब आणि प्रिपरेशन मॅनेज होतं का?
सर माझा अटेम्प्ट पाचवा होता, पण प्रत्येक वेळेस मी प्रिलिम्स क्रॅक करत होतो सर, कारण प्रिलिम्ससाठी मला एक आयडिया कळून गेली होती, पण मेन्ससाठी सर सखोल अभ्यास लागतो, स्पेसिफिक नोट्स लागतात आणि त्यासाठी वेळ पुरत नव्हता सर मला आणि एक व्यवस्थित फीडबॅक लागतो, तो मला मिळत नव्हता सर. मग त्यामुळे मी मेन्स फेल होत होतो आणि जॉबसोबत मॅनेज करणं, मेन्सची प्रिपरेशन थोडं अवघड होतं. पण सर मी जेव्हा जॉब सोडला त्यानंतर मला थोडंसं एक मेन्सची प्रिपरेशन करता आली.
प्रत्येक वेळेस प्रिलिम क्वालिफाय केली होती आणि यावेळेस सुद्धा प्रिलिमचा स्कोअर चांगला होता. GSचा 96 स्कोअर होता आणि CSATमध्ये 124, म्हणजे खूप चांगले मार्क्स होते. तर प्रिलिम अशा चांगल्या पद्धतीने प्रत्येक अटेम्प्टमध्ये पास होणं, बरेचसे टॉपर्स जर आपण बघितले तर फर्स्ट किंवा सेकंड अटेम्प्टमध्ये बऱ्याचदा त्यांचं CSAT किंवा GS राहून गेलेलं असतं. तर श्रीतेशच्या बाबतीत हे काही झालं नाही. तर श्रीतेशने प्रिलिममध्ये दरवेळेस प्रत्येक अटेम्प्टला चांगला स्कोअर केला, इव्हन GS आणि CSATमध्ये. या यशाचं गमक काय? म्हणजे GS आणि CSATसाठी कशा पद्धतीने अभ्यास केला?
सर माझा एक बेसिक फिलॉसॉफी होती सर. जसे तर तुम्ही ऑलरेडी सांगितले आणि तुमच्या काही मेंटॉरांनी सर मला गाईड केलं होतं की प्रिलिम्समध्ये फक्त एक बेसिक पुस्तकाची मल्टिपल रिव्हिजन आणि टेस्ट सिरीज फॉर इव्होल्युशन ह्या दोन गोष्टी होत्या सर. या मी एका सब्जेक्टसाठी एकच पुस्तक असे ही धोरण वापरलं आणि प्रॅक्टिस, त्याच्यावर जास्तीत जास्त प्रॅक्टिस. या गोष्टींमुळे सर I think एवढंच केलं, जास्त काही लोड घेतला नाही आणि PYQचं ॲनालिसिस केलं सर. त्यामुळे मी प्रिलिम्स क्रॅक करू शकलो असं म्हणतो सर.
प्रिव्हियस इयर क्वेश्चन जे आहेत त्याचा खरोखर किती फायदा होतो UPSCच्या प्रिपरेशनमध्ये आणि मुलांनी, ॲस्पिरंट्सने ते केलं पाहिजे का, कसं केलं पाहिजे PYQ analysis?
Yes sir, PYQ शिवाय सर UPSC crack करणं I think impossible आहे. PYQ तुम्हाला एक किती लिमिटपर्यंत अभ्यास करायचा आहे, तुमची डाएट किती पाहिजे, तुमची क्वेश्चनची लँग्वेज कशी राहील, ह्या सगळ्या गोष्टी PYQवरून कळतात सर. मग आणि म्हणून मी म्हणेल की PYQ is the most important thing in UPSC civil services preparation sir.
हे झालं प्रिलिमबद्दल. UPSCच्या मेन्स एक्झामसाठी कसा अभ्यास केला, काय स्ट्रॅटेजी होती?
तर मेन्ससाठी सुरुवातीला तर मी खूप चुका केल्या. त्या चुकातून मी एक गोष्ट शिकलो की मेन्ससाठी काही गोष्टी स्पेसिफिक लागतात. प्रत्येक UPSCचा जो मेन्सचा सिलेबस आहे, मेन्सच्या सिलेबसच्या प्रत्येक टॉपिक वाईज तुम्हाला एक एक पेजेस नोट्स पाहिजे, त्या नोट्सची मल्टिपल रिव्हिजन पाहिजे, त्याचसोबत तुम्ही एक टेस्ट सिरीज देणं गरजेचं आहे सर, प्रॅक्टिस आणि answer writing practice is most important. आणि सर वेळेवर एक सिम्युलेशन, परीक्षेच्या आधी एक सिम्युलेशन सेम जसं UPSCचे एक्झाम असते तसं, ह्या गोष्टी तुम्हाला मेन्स क्रॅक करायला सोप्या पडतील सर.
UPSCच्या मेन्समध्ये GS 3 हा जो पेपर आहे त्याच्यामध्ये खूप चांगले मार्क्स मिळवलेत, म्हणजे टॉपचा स्कोअर आहे, one of the top score, 107 marks आहेत. तर कशामुळे हा स्कोर, चांगला स्कोर मिळवता आला GS 3मध्ये?
सर GS 3ला सर थोडं तर तुमच्या प्रॅक्टिकल अप्रोच स्पेक्ट्रम IASने पण मदत केली मला, तिथं एक पॉझिटिव्ह फीडबॅक दिला. आणि सर मी डाटा, फॅक्ट्स, कमिटीज यांची एक सेपरेट नोट्स बनवल्या होत्या. व्हॅल्यू ॲडिशन मी खूप केलं होतं आणि मी एक कीवर्ड्स जे GS 3ला खूप इम्पॉर्टंट असतात त्यांचा वापर खूप केला होता. त्यामुळे सर I think ते सगळं माझ्या बाबतीत वर्क केलं आणि मी ते मल्टिपल रिवाईज करून ते उतरू शकलो पेपरात. त्यामुळे I think एवढे स्कोअर आला आहे माझा.
हां, एसे रायटिंगचा अभ्यास कशा पद्धतीने केला? एसे रायटिंगमध्ये कशा पद्धतीने प्रिपेअर केलं मेन्सला?
सर एसे रायटिंगसाठी एक तुम्हाला ना टॉपर्सचे वेगवेगळे जे ऑलरेडी ज्यांना चांगले स्कोअर आले त्या टॉपर्सचे मल्टिपल एसे वाचले सर. आणि नंतर सर एक पॉझिटिव्ह फीडबॅक घेतला, एक व्हेरी कॉम्प्रिहेन्सिव्ह फीडबॅक घेतला माझ्या एसेचा की मी काय काय चुका करतोय, काय करू शकतो, आणि एक थोडंसं मेंटरशिपची हेल्प झाली. एवढ्या गोष्टी सर एसेसाठी केल्या होत्या.
आणि तसंच इथिक्ससाठी कसं प्रिपेरेशन केलं? इथिक्ससाठी काय स्ट्रॅटेजी होती प्रिपरेशनची?
तर इथिक्ससाठी मी एक डिकोड इथिक्स म्हणून पुस्तक असतं ते वापरलं होतं आणि त्याच्यातून प्रत्येक जे कीवर्ड आहे इथिक्सचे word, emotional intelligence, integrity, empathy यांचे डेफिनेशन बनवलं सर, त्यांचे एक्झाम्पल केले आणि त्या एक्झाम्पल आधारित मल्टिपल अधिकाऱ्यांचे तसेच आपल्या हिस्टॉरिकल, आपले जॉग्राफिकल असे वेगवेगळे इकॉनॉमिकल असे एक्झाम्पल वापरले सर. त्या एक्झाम्पलला मी थोडं डायव्हर्सिफाय करण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे त्याच्यात 108 स्कोअर आला आहे सर इथिक्समध्ये.
आणि मेन्सचा आपण जर बघितलं तर अँथ्रोपॉलॉजी हा विषय ऑप्शनल घेतला होता. अँथ्रोपॉलॉजी हा विषय ऑप्शनल घेण्याचं काही खास कारण आणि त्याचा फायदा कसा झाला?
सर, असं खरं खास कारण तर काही नव्हतं, पण मी जॉबसोबत मेन्स देत होतो म्हणून मला छोटा ऑप्शनल पाहिजे होता आणि त्या काळात अँथ्रोपॉलॉजी एक छोटा ऑप्शनल लवकर कव्हर होणारा असं मिथ होतं, त्यामुळे मी तो घेतला होता सर. पण तसं खरं नाही आहे. ऑप्शनलला प्रत्येक ऑप्शनलला 6 महिने तरी मिनिमम द्यावं लागतात, त्याच्या मल्टिपल रिव्हिजन, थोडं व्हॅल्यू ॲडिशन लागतात सर. ते मला नंतर कळलं.
मेन्स परीक्षेमध्ये, प्रिलिम्समध्ये आणि इंटरव्ह्यूमध्ये current affairs चं खूप महत्त्व आहे. म्हणजे प्रशासनामध्ये जायचं असेल तर चालू घडामोडी, लोकल टू ग्लोबल माहिती असल्या पाहिजे, कारण आज काय घडतंय त्याच्यावर उद्याचे कायदे बनत असतात आणि प्रशासकीय अधिकारी म्हणून आपल्याला ते इम्प्लिमेंट करावे लागत असतात. मग या चालू घडामोडींचा अभ्यास कशा प्रकारे केला?
सर, डेली न्यूजपेपर मी हिंदू आणि इंडियन एक्सप्रेस वाचत होतो सर. त्याच्या इंडियन एक्सप्रेसमध्ये स्पेशली जे एक एक्सप्लेन पार्ट म्हणून येतो तो वाचत होतो. आणि सोबत सर एक कोणत्या पण क्लासेसचं मंथली मॅगझिन जर आपण केलं नाही तर वर्षाच्या अखेरीस सगळे मॅगझिनचं एक कम्प्रहेन्सिव्ह कंपेंडियम येतं, PT 365 नाही तर मेन्स 365 अशा टाईपचे एक मॅगझिन वापरले तरी आपलं करंट अफेअर सफिशियंट होऊन जाईल सर. मी तर फक्त न्यूजपेपर वाचले सर.
म्हणजे एकंदरीत मेन्सचा अभ्यास अशा प्रकारे केला, current affairs चा, एसेचा. सगळ्यात महत्त्वाचा आता मुलाखत, सगळ्यात महत्त्वाचा टप्पा. मुलाखतीसाठी काही प्रेशर आला होता आणि मुलाखतीसाठी तयारी कशी केली, किंवा मुलाखतीमध्ये ॲक्च्युअल जी मुलाखत झाली तिच्यामधल्या काही गोष्टी अजूनही आठवतात का? काही असं वेगळा प्रश्न होता, काही मेमोरेबल मोमेंट्स होते इंटरव्ह्यूमधले, इंटरॅक्शनमधले, ते सांगता येतील का आपल्या ॲस्पिरंट्सला?
सर, इंटरव्ह्यूसाठी प्रिपरेशन तर काही खास नव्हती, पण डॅपमध्ये जो पण कीवर्ड दिलेला आहे प्रत्येक कीवर्डची डिटेल माहिती पाहिजे होती, तर मी ती ऑलरेडी प्रिपेअर केली होती. आणि माझा इंटरव्ह्यू 26 मार्चला होता आणि बीबी स्वेन सरांनी घेतला होता. तर मोस्टली माझा इंटरव्ह्यू डॅप बेस झाला. मला स्विमिंगबद्दल विचारलं, मला बॅडमिंटनबद्दल विचारलं, मला धुळ्याबद्दल विचारलं आणि मी व्यवस्थित उत्तर देऊ शकलो. मला एक क्वेश्चन सर, एक फनी इन्सिडेंट आठवतो. ते मला विचारले होते की तू स्विमिंग शिकवलं पण आहे, तर सर्वात अवघड गोष्टी काय वाटली तुला स्विमिंग शिकवताना? तर मी सांगितलं होतं की जे चुकीचं स्विमिंग जे शिकलेले आहे त्याला अनलर्न करणं हे सर्वात अवघड आहे सर माझ्यासाठी. मग त्यामुळे ते थोडंसं लाफिंग मोमेंट झाली होती, तिथं सगळे हसले होते आणि त्यामुळे I think मला 171 मार्क दिले. एक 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 ॲव्हरेज मार्क आहे सर.
बरं, एकंदर प्रिपरेशनमध्ये आता डिजिटलचं युग आहे, डिजिटल टेक्नॉलॉजी असेल, ChatGPT, AI किंवा सोशल मीडिया याचा उपयोग करता आला की त्याच्यामुळे डिस्ट्रॅक्शन झालं, काय सांगता?
सर, मी सोशल मीडियाला थोडं डिस्ट्रॅक्शन मानतो, म्हणून मी तर मोबाईलपासून खूप दूर होतो. मी इन्स्टा, फेसबुक, व्हॉट्सॲप सगळं बंद होतं. मी पूर्णपणे फक्त टेलिग्रामवर जे नोट्स येतात त्यासाठी टेलिग्राम ओपन होतो माझं. बाकी मी मीडियाचा जास्त वापर केला नाही. आणि सर, डिजिटल नोट्स त्या गोष्टी माझ्या डोक्यात जात नाही, म्हणून मी ऑफलाईन नोट्सवरच प्रिफर केलं. हाताने ज्या नोट्स लिहिल्या जातात त्याच माझ्या मी रिवाईज करू शकतो, म्हणून मी त्याच प्रिफर केला सर.
स्पेक्ट्रमचा काही उपयोग झाला प्रिपरेशनमध्ये? कशा पद्धतीने स्पेक्ट्रमचा फायदा झाला प्रिपरेशन करताना आणि या सक्सेसमध्ये काय कॉन्ट्रीब्युशन असेल?
Yes sir. Sir, स्पेक्ट्रमचे फॅकल्टी आणि मेंटॉर टीम तर माझ्या प्रिलिम्सपासून माझ्या इंटरव्ह्यू स्टेजपर्यंत माझ्यासोबत होती. पण मेन्समध्ये सर एक कॉम्प्रिहेन्सिव्ह गायडन्स, एक फीडबॅक जो मला पेपरांना पाहिजे होता तो स्पेक्ट्रममुळे भेटला सर. आणि तुमचं पण मोलाचं महत्त्व होतं सर, प्रॅक्टिकल टिप्स तुम्ही जे दिले त्या व्हेरी इम्पॉर्टंट होता मला पेपर कम्प्लिशनसाठी सर.
आता पुन्हा असं वाटतं का IAS मिळवण्यासाठी पुन्हा एक्झाम द्यावी, असा काही प्लॅन आहे का?
येस सर, अजून पण मला भूक मिटली नाही आहे. मला IPS बनायचं आहे आणि मी पुढच्या वर्षी EOL घेऊन परत अटेम्प्ट देणार आहे सर.
बरं, आता जे मुलं अभ्यासाला लागलेत, म्हणजे जे आता श्रीतेजची सक्सेस स्टोरी बघून जे मोटिवेट होतील आणि ज्यांना असं वाटतं की आपण UPSC crack करावं आणि ऑल इंडिया सर्व्हिसेसमध्ये जावं, तर त्यांना काय संदेश देणार? कसा अभ्यास केला पाहिजे, काय डूज आणि डोंट्स असले पाहिजे?
सर, फर्स्टली सर डूजमध्ये I will suggest sir की स्वतःवर पहिले सेल्फ बिलीफ, स्वतःवर आत्मविश्वास सर्वात महत्त्वाचा आहे. दुसरी गोष्ट सर, डिसिप्लिन मेंटेन ठेवणं. डेली तुम्हाला 10 ते 12 तास अभ्यास करायचा आहे, कारण आपण सिन्सिअरली स्टडी 10 ते 12 बसलो म्हणजे खरं खरं 8 तास होणार तो अभ्यास. तिसरी गोष्ट सर, एक डायरेक्शन पकडा, एक कोणाकडून गायडन्स घ्या आणि त्या मेंटोरचा त्याचा पूर्णपणे फॉलोअप घ्या. चौथं सर, वेगवेगळ्या पुस्तकांच्या मागे नका लागू. जे एकदम तुम्हाला जे टॉपर्सने ऑलरेडी सांगितले, जे तुमच्या टीचर्सने सांगितले त्यांना अडॉप्ट करा, ते फॉलो करा. जास्त मार्केटच्या भरोसे नका राहू. आणि सर, जे पण तुम्ही वाचताय त्याला इव्हॅल्युएट करण्यासाठी क्वेश्चन पेपर लिहा, आन्सर रायटिंग करा. आणि सर, डोंट्समध्ये मी सांगेल की सोशल मीडियाला थोडं टाळा, फ्रेंड सर्कलला थोडं टाळा. मेनली फ्रेंड सर्कल 2-3 मित्रांचं जे UPSCला मदत करेल अशा दृष्टीचं फ्रेंड सर्कल ठेवा सर.
बरं, आता श्रीतेज धुळ्यासारख्या भागातून आलाय. धुळे हा तसा आदिवासी जिल्हा मानला जातो. धुळे, नंदुरबार असेल, जळगाव असेल, तर त्या ठिकाणचे विद्यार्थी असतील किंवा महाराष्ट्रातले ग्रामीण भागातले विद्यार्थी असतील, त्यांनी UPSCचं स्वप्न पाहिलं पाहिजे का? आणि जर स्वप्न बघितलं तर UPSCची तयारी कधी सुरू केली पाहिजे, कशी केली पाहिजे, काय सांगणार?
जेवढ्या लवकर सुरू करणार तेवढंच बरं. मी तर म्हणेल की तुम्ही तुमचं 12वी झाल्यावर एक न्यूजपेपर वाचायची हॅबिट लावा आणि इंजिनिअरिंगच्या नाही तर तुम्ही ग्रॅज्युएशनच्या दुसऱ्या तिसऱ्या वर्षी अभ्यास करणं सुरू केलं तरी काही हरकत नाही. बेसिक पुस्तकं वाचणं सुरू केलं तरी हरकत नाही. मी खूप लेट झालो, मी जॉब करता करता सुरू झालो आहे, मला UPSCबद्दलची माहिती नव्हती. पण जर तुम्हाला माहिती लवकर मिळत आहे तर तुम्ही एक योग्य गायडन्स घ्या आणि न्यूजपेपर तरी वाचणं सुरू करा.
न्यूजपेपर खूप महत्त्वाचा रोल प्ले करतं आणि त्याच्यानंतर बेसिक पुस्तकं वगैरे तुम्हाला गायडन्स देतीलच सर लोक.
श्रीतेजने UPSCच्या भारतातल्या टफेस्ट परीक्षेमध्ये एक चांगला रँक मिळवला आणि UPSCमधून त्याचं सिलेक्शन झालं आहे. तर मला नक्कीच वाटतं की आपले विद्यार्थी जे UPSCचं स्वप्न बघतायत त्यांना श्रीतेजचा हा जो प्रवास आहे, हा UPSCचा जो जर्नी हा नक्कीच मोटिवेटिंग असेल आणि याच्यातून प्रेरणा घेऊन अनेक विद्यार्थी महाराष्ट्रातले, खास करून ग्रामीण भागातले, हे UPSCची तयारी करतील आणि त्याच्यामध्ये यशस्वी होतील. श्रीतेज, भावी आयुष्यासाठी, भावी करिअरसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you sir, thank you for your guidance sir. तुमचं गायडन्स पण खूप महत्त्वाचं होतं या माझ्या जर्नीत, तुमचा पण मोठा वाटा आहे सर.
Thank you.